नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आज आपण चंद्राविषयी जाणून घेणार आहोत. जसा सूर्य हा पिताकारक मानला गेला आहे, आत्माकारक मानला गेला आहे, तसाच चंद्र हा माताकारक आणि मनाचा कारक मानला गेला आहे. आपल्या ज्या मनाच्या अवस्था असतात, कधी उत्साहित होणं, कधी दुःखी होणं, हे सगळं चंद्राच्या आधिपत्याखाली येतं. ज्या दिवशी आपल्याला चंद्राची जास्ती ऊर्जा मिळेल त्या दिवशी आपण खूप उत्साही असतो. जर चंद्र कमजोर झाला तर आपल्याला नैराश्य येतं आणि आपण उदास होऊन बसतो. असा हा मनाचा कारक मानला गेलेला चंद्र. चंद्राची तीन नक्षत्र आहेत, रोहिणी, हस्त आणि श्रवण. चंद्र हा नवग्रहांमध्ये अतिशय शीघ्र ग्रह मानला गेला आहे. म्हणजेच चंद्राला एक राशी पूर्ण करायला फक्त 2.5 दिवसाचा वेळ लागतो. चंद्राचा रंग पांढरा असून त्याचे रत्न मोती आहे. चंद्राचा वार सोमवार मानला गेला आहे. चंद्र हा जलतत्वाचा आहे आणि त्याची देवता शिव भगवान आहे. म्हणूनच जर आपल्याला आपला चंद्र कमजोर आहे असे वाटत असेल तर आपण सोमवारी भगवान शिवाची पूजा केल्यास आपल्याला चंद्रबळ प्राप्त होते आणि आपल्याला चांगले परिणाम प्राप्त होतात. ज्या राशीमध्ये चंद्र आहे ती आपली चंद्र रास समजली जाते आणि आपल्या दिनचर्येमध्ये होणारे बदल किंवा आपण जे राशी भविष्य पाहतो हे चंद्र राशीवरूनच पाहिले जाते. धार्मिकदृष्ट्या देखील चंद्राला अतिशय महत्त्व आहे. म्हणजेच चतुर्थीला आपण चंद्र पाहूनच उपवास सोडतो. त्या दिवशी चंद्राची पूजा केली जाते. अनेक धर्मांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे चंद्राची पूजा केली जाते. मुस्लिम धर्मात देखील चंद्र पाहूनच त्यांचा ईद हा सण साजरा होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा, तीज, त्याचबरोबर चतुर्थीला चंद्राला अर्घ्य देण्यात येते आणि चंद्राची पूजा केली जाते. चंद्राची पूजा करून आपल्याला चंद्रबळ प्राप्त व्हावे हाच यामागचा हेतू असतो. चंद्रबळ प्राप्त झाले की आपले मन खंबीर व्हावे, मजबूत व्हावे हाच उद्देश असतो. चंद्रावरतीच भरती, ओहोटी हे देखील अवलंबून आहे. म्हणजेच भौगोलिक परिस्थितीचा कारक देखील चंद्र मानला गेला आहे. दर पौर्णिमेला जर आपण चंद्राच्या प्रकाशामध्ये काही वेळ घालवला तर आपल्याला चंद्रबळ मिळण्यास मदत होते. त्याचबरोबर चांदीच्या भांड्यातून चंद्राला अर्घ्य द्यायला हवा.
असे केल्याने देखील आपले मन मजबूत होण्यास मदत होते. सोमवारचे व्रत करणे, सोमवारी शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करणे हे चंद्राचे उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. आपण हे असे छोटे छोटे उपाय श्रद्धेने, भक्तीने जर केले तर आपल्याला त्याचे चांगले परिणाम प्राप्त होतात. अशाच प्रकारची वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आरोग्याने भरलेले राहो. धन्यवाद.